आकाशवाणी MUMBAI. राजेश शिरभाते राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी अधिसूचना जारी. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या हिताशी कधीही तडजोड करणार नाही, असं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. मणिपूर वस्तू आणि सेवा कर सुधारणा विधेयक 2025 लोकसभेत सादर. विविध मुद्द्यांवरून आजही गदारोळ झाल्यानं संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज 2 वाजेपर्यंत तहकूब. आणि उधमपूर इथं सीआरपीएफचं वाहन दरीत कोसळून 3 जवान ठार तर 15 जखमी. केंद्रीय निवडणूक आयोगानं आज उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी अधिसूचना जारी केली. उपराष्ट्रपती पदासाठीचे उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख 21 ऑगस्ट असून उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख 25 ऑगस्ट आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी गेल्या महिन्यात राजीनामा दिल्यामुळे हे पद रिक्त झालं होतं. देशातली उपराष्ट्रपती पदाची ही 17वी निवडणूक असून 9 सप्टेंबर रोजी मतदान होणार आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी तसंच शेतीवरचा खर्च कमी करण्यासाठी सातत्यानं काम करत असून शेतकऱ्यांच्या हिताशी कधीही तडजोड करणार नाही, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. नवी दिल्लीत आज हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर MS Swaminathan यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आयोजित आंतरराष्ट्रीय संमेलनाचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. डॉक्टर स्वामीनाथन यांनी भारताला अन्नाच्या उत्पादनात स्वयंपूर्ण बनवण्यासाठीच्या चळवळीचं नेतृत्व केलं, असंही मोदी यावेळी म्हणाले.
डॉक्टर स्वामीनाथन ने भारत को खाद्यान्न में आत्मनिर्भर बनाने का अभियान चलाया. वो खेती में केमिकल के बढ़ते प्रयोग और मोनोकल्चर फार्मिंग के खतरों से किसानों को लगातार जागरूक करते रहे. यानी एक तरफ वो ग्रेन प्रोडक्शन बढ़ाने का प्रयास कर रहे थे और साथ ही उन्हें धरती मां की भी चिंता थी.
स्वामीनाथन यांनी जैवविविधतेच्या पलीकडे जात जैव आनंद या दूरदर्शी संकल्पनेची ओळख करून दिली. त्यांच्या कृषी विज्ञान क्षेत्रातल्या कार्याबद्दल त्यांचं कौतुक केलं जातं. ते केवळ संशोधक नव्हते, तर शेतकऱ्यांना नवे शेती तंत्र स्वीकारण्यासाठी प्रेरित करणारे मार्गदर्शक होते. अशा व्यक्तिमत्वाला भारतरत्नने सन्मानित करण्याची संधी आपल्या सरकारला मिळाली, अशा भावनाही मोदी यांनी व्यक्त केल्या. विरोधी पक्षाच्या सदस्यांनी विविध प्रश्नांवर केलेली चर्चेची मागणी फेटाळण्यात आल्यामुळे आज संसदेच्या दोन्ही सभागृहात जोरदार गोंधळ झाला. गदारोळामुळे दोन्ही सदनाचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं.
लोकसभेचं कामकाज आधी 12 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं होतं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मणिपूर वस्तू आणि सेवा कर सुधारणा विधेयक 2025 लोकसभेत मांडलं. पीठासीन अधिकारी संध्या रे यांनी प्रश्नोत्तराचा तास पुढे चालवण्याचा प्रयत्न केला, मात्र विरोधकांनी घोषणाबाजी सुरूच ठेवली. अखेर लोकसभेचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. दरम्यान नगरविकास मंत्री मनोहर लाल यांनी लोकसभेत सांगितलं की स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत देशभरात 1,53,000 कोटी रुपयांचे 7,336 प्रकल्प पूर्ण झाले आहेत. राज्यसभेत विरोधी पक्षांनी दिलेले 25 स्थगन प्रस्ताव उपाध्यक्षांनी फेटाळले. विरोधकांनी त्यावर जोरदार आक्षेप घेत घोषणा द्यायला सुरुवात केली. त्यावर राज्यसभेचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. केंद्र सरकारने सुरू केलेल्या भारत जेन या कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित उपक्रमात पुढच्या वर्षी जून महिन्यापर्यंत सर्व 22 भाषांचा समावेश केला जाईल, अशी माहिती विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी काल लोकसभेत दिली. सध्या भारत जेनमध्ये 9 भारतीय भाषा समाविष्ट आहेत. यात मराठी, हिंदी, तमिळ, मल्याळम, बंगाली, पंजाबी, गुजराती, तेलुगू आणि कन्नड या भाषांचा समावेश आहे. येत्या वर्षी डिसेंबर महिन्यापर्यंत यात आसामी, मैथिली, ओडिया, संस्कृत, सिंधी आणि इतर भाषांचा समावेश होईल, अशी माहिती सिंग यांनी दिली. राष्ट्रीय हातमाग दिन आज साजरा होत आहे. यानिमित्त नवी दिल्लीत भारत मंडपम इथं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमात देशभरातून 650 विणकरांसह परदेशी खरेदीदार, निर्यातदार यांचा सहभाग आहे. या कार्यक्रमात संत कबीर हातमाग पुरस्कार तसंच इतर राष्ट्रीय हातमाग पुरस्कारांचं वितरणही होणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जम्मू काश्मीरमध्ये उधमपूर इथं आज केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या वाहनाला झालेल्या अपघातात 3 जवान ठार झाले असून इतर 15 जण जखमी झाले आहेत. या जवानांना घेऊन जाणारी बस रस्त्यावरून घसरून खोल दरीत कोसळून हा अपघात झाला. जवानांची 187 बटालियन बसंतघर इथली कारवाई करून परतत असताना उधमपूर जिल्ह्यातल्या कांदवा इथं हा अपघात झाला. या वाहनात एकूण 23 जवान होते. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. MAHARASHTRAत गडचिरोली जिल्ह्यातल्या काटली गावाजवळ आज सकाळी झालेल्या अपघातात 4 विद्यार्थी एका ट्रकच्या धडकेत मृत्युमुखी पडले, तर अन्य दोघे जखमी झाले. त्यानंतर संतप्त नागरिकांनी हा महामार्ग रोखून धरला. या अपघातात जखमी झालेल्या दोघांना उपचारासाठी हवाई मार्गे नागपूरला नेण्यात आलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या अपघाताबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं असून मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 4 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. जखमींच्या उपचाराचा खर्चही राज्य शासन करणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. वादग्रस्त न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांना पदावरून हटवण्यासंदर्भात नेमलेल्या त्रिसदस्यीय समितीच्या निर्णयाला आव्हान देणारी वर्मा यांची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली आहे. न्यायमूर्ती दीपांकर दत्त आणि न्यायमूर्ती ए. जी. मसीह यांनी सांगितलं की वर्मा यांना अंतर्गत समितीच्या चौकशी प्रक्रियेत सहभागी झाल्यानंतर समितीच्या निर्णयाला आव्हान देता येणार नाही. न्यायमूर्ती यशवंत वर्मा दिल्ली उच्च न्यायालयात असताना त्यांच्या घराच्या आवारात मोठ्या प्रमाणात रोकड आढळल्यामुळे वादग्रस्त ठरले आहेत. उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी इथं ढगफुटी आणि मुसळधार पावसामुळे दरडी कोसळून झालेल्या दुर्घटनेत बचावकार्य युद्धपातळीवर सुरू आहे. आज सकाळी वातावरण निरभ्र असल्यानं बचावकार्याला वेग आला आहे. गंगोत्री आणि हर्षिल परिसरात वेगवेगळ्या राज्यातले पर्यटक अडकले आहेत. त्यातल्या 274 जणांची सुटका आतापर्यंत करण्यात आली असून त्यात MAHARASHTRA तले 123 पर्यटक आहेत. आतापर्यंत हर्षिलमधून 135 जणांना बाहेर काढण्यात आलं असून त्यातल्या 100 जणांना उत्तरकाशी इथं तर 35 जणांना डेहराडूनला नेलं आहे. उत्तराखंड राज्य सरकार, इंडो तिबेटन पोलीस दल, राष्ट्रीय आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दल बचावकार्य करत आहेत. चीनमध्ये चेंगडू इथे आजपासून सुरू होणाऱ्या यंदाच्या जागतिक क्रीडा स्पर्धेत भारतीय खेळाडूंचा संघ सहभागी होणार आहे. 1981 पासून सुरू झालेल्या या स्पर्धा दर 4 वर्षांनी आयोजित केल्या जातात आणि यात ऑलिम्पिक स्पर्धेत समाविष्ट नसलेले खेळ खेळवले जातात. यंदा 34 विविध खेळांच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. यावेळी भारतीय संघ तिरंदाजी, बिलियर्ड्स, रोलर स्केटिंग, वुशू आणि रॅकेटबॉल या 5 खेळांमध्ये भाग घेणार आहे. पोलंडमध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेत महिलांच्या भालाफेक प्रकारात भारताच्या अनु राणीनं सुवर्णपदक पटकावलं. तिनं यंदाच्या हंगामातल्या सर्वोत्तम अशा 62.59 मीटर अंतरावर भाला फेकला. या विजयामुळे अनु राणीला जगातल्या सर्वोत्तम महिला खेळाडूंमध्ये स्थान मिळालं आहे. इतर स्पर्धांमध्ये भारताच्या पूजा हिनं 800 मीटर महिलांच्या शर्यतीत तिसरं स्थान मिळवलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी अधिसूचना जारी. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या हिताशी कधीही तडजोड करणार नाही, असं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. मणिपूर वस्तू आणि सेवा कर सुधारणा विधेयक 2025 लोकसभेत सादर. विविध मुद्द्यांवरून आजही गदारोळ झाल्यानं संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज 2 वाजेपर्यंत तहकूब. आणि उधमपूर इथं सीआरपीएफचं वाहन दरीत कोसळून 3 जवान ठार तर 15 जखमी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.